राजकीय वर्तुळात असं बोललं जातं की जर मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरेंनी जिंकली तर त्यांचा राजकीय पुनर्जन्म होईल आणि त्यांचं राजकीय अस्तित्व टिकून राहील, आणि जर बीएमसी ठाकरेंकडून गेली तर त्यांना अस्तित्व टिकवण्यासाठी पुढे जाऊन राजकीय तडजोडी कराव्या लागतील. त्याआधीच ठाकरेंनी मनसेसोबत तडजोड सुरू केल्याचं दिसून येत आहे. कारण राजकारणात कुठेतरी सत्ता असणं महत्त्वाचं असतं, कारण त्यातून पक्षवाढीसाठीचं अर्थकारणही पुढे जोडलं जातं. तेच राजकारण आणि अर्थकारण जुळवण्यासाठी ठाकरेंसाठी मुंबई महानगरपालिकेत सत्ता आणणं फार महत्त्वाचं आहे. गेली तीस वर्ष मुंबई महानगरपालिकेत शिवसेनेची सत्ता आहे. त्याआधीही सलग सात वर्ष आणि अधेमध्ये शिवसेनेची सत्ता मुंबईत होती. शिवसेनेच्या संघटनात्मक वाढीसाठी हीच सत्ता सर्वात महत्त्वाची ठरली. आता तुम्ही म्हणाल की महापालिका जर ठाकरेंच्या हातातून गेलीच तर त्यांचं अस्तित्व कसं धोक्यात येईल, तर त्याला कारण आहे भाजप. पंच्याहत्तर हजार कोटींचं बजेट असलेल्या आणि ब्याऐंशी हजार कोटींच्या ठेवी असलेल्या मुंबई महानगरपालिकेवर भाजपला अनेक वर्षांपासून सत्ता हवी आहे. भाजपला ही सत्ता मिळवायची असेल आणि पुढे कायम सुद्धा ठेवायची असेल तर ठाकरे ब्रँड हा मुंबईतून कमी झाला पाहिजे. हेच प्रयत्न भाजपचे आणि नंतर एकनाथ शिंदेचेही असतील आणि त्याचीच प्लॅनिंग आता भाजपने सुरू केली. दोन हजार सतरामध्ये भाजप आणि शिवसेनेत केवळ दोन नगरसेवकांचा फरक होता. मात्र राज्यात सत्तेत असल्यामुळे भाजपने तडजोड करत ठाकरेंना मुंबईची सत्ता दिली होती. तेव्हापासूनच ती गोष्ट भाजपच्या मनात आहे. दोन हजार सतराला मुंबईची सत्ता ठाकरेंना दिली. दुसरीकडे मात्र दोन हजार एकोणीस मध्ये ठाकरेंमुळे आलेली सत्ता हातातून गेली होती. त्यामुळे यावेळी पूर्ण ताकद लावून ठाकरेंकडून मुंबईची सत्ता हिसकवायची असा चंग भाजपने बांधला आहे आणि तसं प्लॅनिंग सुद्धा आता भाजपने सुरू केलंय. त्याचाच एक भाग म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील आमदारांची बैठक घेतली. या बैठकीत ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र आलं तर काय होईल यावरही चर्चा झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत फायदा होईल असे आपापल्या मतदारसंघातील पाच कामं भाजपच्या आमदारांनी सुचवावीत, ती प्राधान्याने केली जातील अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. आमदारांनी अशा कामांची यादी मुख्यमंत्री कार्यालयाकडे देणं सुरू केलंय. त्यामुळे मुंबईत सत्ता मिळवण्यासाठी पाच कामांचा फॉर्म्युला भाजपने शोधून काढलाय. मुंबईत सध्या भाजपचे सर्वाधिक पंधरा आमदार आहेत. या पंधरा आमदारांच्या मतदारसंघात जवळपास नव्वद ते पंच्याण्णव प्रभाग येतात, म्हणजेच नव्वद ते पंच्याण्णव नगरसेवक. याच ठिकाणी सत्तेचा वापर करून निवडणुकीत फायदा करून घेण्याचा भाजपचा प्रयत्न दिसतोय. त्यामुळेच आपल्या मतदारसंघात सर्वोच्च प्राधान्यक्रमाची कोणतीही पाच कामं ती यादी द्या, जी कामं लगेच झाल्यामुळे लोकांमध्ये सरकारबद्दल एक चांगला संदेश जाईल असं मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत सांगितलंय. प्रदेश भाजप कार्यालयाने आणि मुख्यमंत्री कार्यालयाने सुद्धा अशी कामं सुचवण्यासाठी आमदारांना दिलेली आहेत. त्यानुसार आता ही कामं मार्गी लावली जाणार आहेत आणि त्यातूनच निवडणुकीत फायदा करून घेण्याचा भाजपचा प्रयत्न असणार आहे. त्यासोबतच मुंबईसह राज्यभरात सर्वत्र महायुती म्हणूनच आपल्याला लढायचं आहे. मुंबईत शिंदे सेना आणि अजित पवार गट हे आपले मित्र असतील. मुंबईत महायुतीचाच महापौर बसेल असा निर्धार आपल्याला करायचा आहे असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी मुंबईतील भाजप आमदारांना बैठकीत स्पष्टपणे सांगितलं. त्यामुळे शिंदेंना सोबत घेऊनच भाजप आता ठाकरेंना भिडणार आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मनपा निवडणुकीत जर एकत्र आले तर काय होऊ शकतं यावर आमदारांची मतं जाणून घेण्यात आली. काही प्रमाणात नक्कीच फरक पडेल, पण मतांचं ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणावर होईल. त्यामुळे दोघांच्या युतीने त्यांचीच मुंबईत सत्ता येईल असं अजिबात नाही, असा आमदारांचा सूर होता. सध्याचं मुंबईचं गणित पाहिलं तर ठाकरेंच्या शिवसेनेचे दहा आमदार आहेत आणि तीन खासदार आहेत. त्यामुळे त्यांना रोखणं तसं भाजपसाठी सोपं नाहीये. शिंदेंचे सहा आमदार आहेत, त्यामुळे विधानसभेचा आधार घेतला तर ठाकरे विरुद्ध भाजप अशी मुख्य लढत मुंबईत असणार आहे. मात्र राज ठाकरे काय निर्णय घेतात त्यावरही बरीच गणितं अवलंबून असतील. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर मतांचं विभाजन किती होतं त्यावर भाजप आणि शिंदेंचं यश अवलंबून असेल. तेच टाळण्यासाठी भाजपकडून पंधरा आमदारांच्या माध्यमातून कामांचा फॉर्म्युला काढण्यात आला. आता तो यशस्वी होतो का ते पाहणंही तितकंच महत्त्वाचं असणार आहे. यात आता एकनाथ शिंदेंची भूमिका किती महत्त्वाची ठरते त्याकडेही सर्वांचं लक्ष असेल. शिवाय महाविकास आघाडी कशी लढणार? जर काँग्रेसकडून निवडणूक स्वतंत्र लढवली गेली तर जी मुंबईतली मुस्लिम मतं कुणाकडे जातील? ठाकरेंना जशी लोकसभा आणि विधानसभेला मुस्लिम मतं भरभरून मिळाली ती महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेस सोबत असेल किंवा नसेल तर काय होईल हा देखील मोठा प्रश्नच आहे. ठाकरेंसाठी ही मतं महत्त्वाची आहेत, कारण याच मतांवर ठाकरेंनी आधीच्या दोन्ही निवडणुकीत यश मिळवलं. आता हे सर्व फॅक्टर ठरवतील की मुंबईवर कोणाची सत्ता येईल. पण असं असलं तरी भाजपने सत्तेचा फायदा घेऊन आता कुठेतरी आमदारांच्या मतदारसंघात कामांना प्राधान्य देऊन त्या भागात मुंबई महानगरपालिका निवडणुकीत विकासाचा मुद्दा धरला जाऊ शकतो. आणि मुंबई आणि ठाकरे बंधू जरी एकत्र आले तर मुंबईतील मराठी मतांचं विभाजन कसं होईल हाच प्रयत्न भाजपचा असेल. भाजपचा हा प्रयत्न यशस्वी होतो का याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. या फॉर्म्युल्याविषयी तुमचं मत सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.